सिल्लोड इथं भगवान महावीर जन्म कल्याणक महोत्सव विविध कार्यक्रमांनी साजरा करण्यात आला. सिल्लोड शहर व तालुक्यात आज दिवसभर भगवान महावीर जयंतीचा उत्साह पाहायला मिळाला. भगवान महावीर जन्म कल्याणक महोत्सवानिमित्त शहरातील भगवान महावीर जैन मंदिर येथून सवाद्य भव्य शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेत आमदार अब्दुल सत्तार यांची प्रमुख उपस्थिती होती. याप्रसंगी आमदार अब्दुल सत्तार यांनी उपस्थितांशी संवाद साधत भगवान महावीर जन्म कल्याणक महोत्सवाच्या शुभेच्छा दिल्या. शोभायात्रेत सकल जैन समाजाच्या वतीनं बँड बाजा, अश्वरथ, पालखीसह भव्य मिरवणुकीचं आयोजन करण्यात आले. जय जिनेंद्र, जय भगवान महावीर स्वामी, जय आनंदच्या जयघोषानं परिसर दुमदुमून गेला होता. याप्रसंगी भगवान महावीर चौक इथं स्तंभ पूजन व प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. शहरातील जैन मंदिर ते मेन मार्केट, पुढे भगवान महावीर स्तंभ व प्रवेशद्वारपासून सरळ मुख्य मार्गाने निघालेल्या शोभायात्रेचा समारोप टिळकनगर भागातील जैन स्थानक इथं करण्यात आला. भगवान महावीर जयंती निमित्त जैन संस्थानक इथं रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. जवळपास 51 जणांनी या रक्तदान शिबिरात स्वयंस्फूर्तीनं रक्तदान केले. NEWS18Sahyadri सिल्लोड प्रतिनिधी मुजीब शेख.